चला तर मंडळी, Suvarna's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजची रेसिपी आपली अमृतसरी पनीर भुर्जी. घरातल्याच कमीत कमी साहित्यापासून आणि फक्त 10 ते 15 मिनिटांमध्येच ही पनीर भुर्जी बनते. खायला अगदी टेस्टी आणि तुम्ही एक चपाती सोडून नक्कीच 2-3 चपाती खाशाल किंवा पावासोबत पण खाऊ शकता. चला तर रेसिपीला अधिक वेळ न लावता सुरुवात करू. इथं मी 250 ग्राम पनीर घेतलेलं आहे. पनीर सुरुवातीला आपल्याला किसून घ्यायचं आहे. किसणीचे होल थोडेसे मोठे असले पाहिजे, खूप जास्त बारीक होलच्या किसणीने पनीर किसू नका. अशा प्रकारे हे सर्व पनीर मी किसून घेतलं. त्यानंतर शेगडीवरती कढई ठेवायची. कढईमध्ये 2-3 चमचे तेल टाकायचे. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर यामध्ये 2-3 मिडियम आकाराचे कांदे मी कापून घेतले होते, कांदा टाकायचा आहे. त्यानंतर यामध्ये 7 ते 8 हिरवी मिरची पण मी कापून घेतली. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मिरची टाकल्यानंतर कांदा व मिरची आपल्याला 5-1 मिनटं छान परतवून घ्यायचा आहे. तेलामध्ये हलकासा कांदा गुलाबी रंगावर येईपर्यंत परतत राहायचा आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. आलं लसूण पेस्ट टाकल्यानंतर पुन्हा 1-2 मिनटं आहे ना छान तेलामध्ये परतवून घ्यायची. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला एक लाल कलरचा टोमॅटो आहे ना बारीक कापून टाकायचा आहे. टोमॅटो पण तेलामध्ये 1-2 मिनटं आहे ना परतून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे चवीनुसार. मिठामुळे कांदा आणि टोमॅटो आहे ना पटकन शिजतो, मऊ पडतो, त्यामुळे आहे ना मीठ टाकल्यानंतर हे पुन्हा चांगलं परतवून घ्यायचं आणि गॅस कमी करून आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे 1-2 मिनटं. आणि इकडे मी एका वाटीमध्ये दही घेतलेलं आहे, अर्धीच वाटी दही घेतलं. त्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा गरम मसाला. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून टाकू शकता. आता हे सर्व काही चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर यामध्ये अजिबात गाठी राहिल्या नाही पाहिजे, पूर्णपणे असं प्लेन करून घ्यायचं आहे. 2-3 मिनिटांनंतर आता झाकण काढून घ्यायचं. कढईमध्ये कांदा आणि टोमॅटो छान मस्त शिजला आहे. आता यामध्ये आपण तयार केलेली दह्याची पेस्ट पण टाकायची आहे. या रेसिपीला दही वापरताना खूप जास्त आंबट दही घ्यायचं नाही आहे, नॉर्मल दही असतं ना ते ताजं दही तेच वापरायचं. आता हे चांगलं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं. यानंतर यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घालायची, त्यामुळे अजून पण भुर्जीला टेस्ट खूप भारी येते. कसुरी मेथी घातल्यानंतर पुन्हा चांगलं परतवून घ्यायचं. मसाल्याला तेल पण सुटलेलं आहे. आता आपल्याला किसलेलं पनीर यामध्ये टाकायचं आहे. तर सर्व किसलेलं पनीर टाकल्यानंतर पुन्हा चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. इथं आपल्याला पाण्याचा वापर अजिबात पण करायचा नाही आहे. 1-2 मिनटं छान असं पनीर आहे ना मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. एकदम चटपटीत ही भुर्जी दिसते. सर्वात शेवटी अर्ध्या लिंबाचा रस पिळायचा आहे. तुम्हाला जर भुर्जीमध्ये लिंबू रस आवडत नसेल तर नाही टाकला तरी पण चालेल. बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि आता या वेळेला आपली शेगडी बंद करून टाकायची. सर्व काही चांगलं मिक्स करून घ्यायचं. चटपटीत आपली अमृतसरी पनीर भुर्जी इथे तयार झालेली आहे. आजची आपली रेसिपी सर्वांसाठीच टेस्टी आणि हेल्दी आहे. लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा तुम्ही देऊ शकाल. मुलांना पनीर म्हटलं ना फार आवडतं. आता गरमागरम मस्त पनीर भुर्जी एका बाउलमध्ये काढून घेऊ.
तुम्ही पावासोबत, चपातीसोबत पण खाऊ शकता. आजची रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन रेसिपीसह लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.